महाराष्ट्रातील भागवत धर्माचा संप्रदाय म्हणून ख्यातकीर्त असलेल्या वारकरी संप्रदायाचे उपाध्य दैवत विठ्ठल, पांडुरंग, पंढरीनाथ जगप्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे विठोबाचे प्रमुख मंदिर असून वारकरी संप्रदायाच्या अनुयायाचे वारकऱ्यांचे ते प्रमुख तीर्थस्थान आहे. पण तुम्हाला या पांडुरंगाचं कर्नाटकाशी असलेलं नातं माहीत आहे का? विठोबाला कानडा का म्हटलं जातं? नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरीच्या पांडुरंगाला कानडा असे का म्हटले जाते ते ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर वारकऱ्याचे उपाध्य दैवत असलेले विठोबा आंध्र कर्नाटकातील कोट्यावधी भाविकांचे आराध्य दैवत. आषाढी आणि कार्तिक शुद्ध एकादशींना तेथे सर्व वारकरी तसेच महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटकातून लाखो अन्य भाविक विठोबांच्या दर्शनासाठी येत असतात. पंढरपूर येथील विठोबाच्या मंदिरातल्या सोळखांबी मंडपातील एका तुळईवर कोरलेल्या संस्कृत आणि कन्नड लेखातील संस्कृत आणि कन्नड अशा दोन्ही भाग भागात पंढरपूरचा निर्देश पंढरगे असा केलेला आढळतो. पंढरगे हेच पंढरपूरचे मूळ नाव असून ते कानडी आहे. या नावावरूनच पांडुरंग क्षेत्र, पांडुरंगपूर, पौंडरी क्षेत्र, पांढरीपूर, पांढरी व पंढरपूर ही क्षेत्रनामे तयार झाली. विठोबाला पांडुरंगही म्हणतात, पण पांडुरंग हे नाव पंढरगे या मूळ क्षेत्रनामाचेच संस्कृतीकरण असून क्षेत्रनाम म्हणूनही ते वापरले जात होते. पांडुरंग या शब्दाचा अर्थ शुभ्र रंग असा होत असल्यामुळे तो गौरवर्णीय शिवाचा दर्शक आहे. तरी तसा अर्थ मराठी संतांना अभिप्रेत असल्याचे कुठेच दिसून येत नाही. मराठी संत हे शिव आणि विष्णू यांच्या ऐक्याचेच पुरस्कर्ते होते. तथापि त्यांनी पांडुरंगाला विष्णूचा अवतार असलेल्या गोपाळ कृष्ण मानले. त्यांच्या दृष्टीने तो गोपवेश धारण केलेला श्रीहरी आहे. गाईच्या खुरामुळे उधळलेल्या धूळ अंगावर पसरल्यामुळे सारी काया धुसूर झालेल्या गोपाळकृष्णाला त्यांनी पांडुरंग म्हटले आहे. श्री ज्ञानदेवापासून निळोबापर्यंत अनेक मराठी संतांनी विठोबाचे गुणगान केले आहे. त्याचप्रमाणे चौंडरस, कनकदास, पुरंदरदास अशा दक्षिण भारतीय कवींनीही विठोबाला आपले परमप्रिय आराध्य दैवत मानले आहे. सुप्रसिद्ध माधव पंडित वदिराजतीर्थ यांनीही आपल्या काव्यात विठोबांची स्तुती केली आहे.
विठ्ठलापासून विठोबा हे नाव प्रचारात आले. विठ्ठल हा नावाची सर्वसामान्य अशी उत्पत्ती मिळालेली नाही. इतिहासाचार्य राजवाडे यांनी विठ्ठल हा शब्द विष्टल याचा अर्थ असा होतो की दूर रानावनात असलेली जागा या शब्दापासून आल्याचा दावा केला आहे. यानुसार विठ्ठलदेव हा दूर रानावनात असणारा देव ठरतो. डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्या मते विष्णू या शब्दाचे कानडी अर्थ विश विट्टी असे होते आणि विट्टीवरूनच विठ्ठल हे रूप तयार झाले. शब्द मणिदर्पणाच्या एका प्रकरणातील बत्तीसव्या सूत्राचा आधार घेऊन राजपुरोहित यांनी विष्णूचे विट्टू असे रूप कसे होते हे दाखवले आहे. या रूपालाच प्रेमाने ल हा प्रत्यय लावला की विठ्ठल असे रूप तयार होते. विटू, विठू, इटुबा, विठुबा ही विठ्ठलाची ग्रामीण मराठीतील नामोच्चारणे आहेत आणि विठ्ठलाचे ध्यान कमरेवर हात ठेवलेले असे आहे. विठ्ठलाचे एक अभ्यासक विश्वनाथ खैर यांनी इटू असा शब्द तामिळ भाषेत असून त्याचा अर्थ कमरेवर हात ठेवलेला असा असल्याचे सांगितले. विठेवर जो उभा तो विठ्ठल अशीही एक व्युत्पत्ती दिली आहे. विठ्ठल हा युगे अठ्ठावीस पंढरपुरी विटेवर उभा आहे असे म्हटले जाते. त्याचा अर्थ चालू अठ्ठावीसाव्या युगातही आपल्या भक्तासाठी तो पंढरपुरात उभा आहे असे घेतात. विठ्ठल हा कानडा आहे. श्री ज्ञानदेवांनी त्याला कानडा आणि कर्नाटकू अशी दोन्ही विशेषणे लावलेली आहेत. एकनाथांनी तीर्थ कानडे देव कानडे क्षेत्र कानडे पंढरीये असे म्हटले आहे. तर नामदेवांनी कानडा विठ्ठल तो उभा भिवे तरी असा त्याचा निर्देश केला आहे. नामदेव तर विठ्ठलाचा भाषिक निर्देशही करतात. कानडा म्हणजे अगम्य अशा अर्थानेही सनातन संतांनी विठ्ठलाचे उल्लेख केले आहेत. कर्नाटकू या शब्दाचा कर्नाटक या प्रदेशाशी संबंध नसून कर्नाटकू म्हणजे कर्नाटकू वा लीलालाधव दाखविणारा असेही मत काही अभ्यासकांनी व्यक्त केलेले आहे. परंतु पंढरपूर हे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांच्या सीमेवर आहे. त्याचे प्राचीन नाव पंढरगे हे तर कानडीच आहे. विठ्ठलाचे बहुतेक सेवेकरी कर्नाटकातले आहेत. या बाबी लक्षणीय ठरतात. श्री विठ्ठल हे महाराष्ट्र कर्नाटकाच्या तसेच आंध्र प्रदेशाच्या सांस्कृतिक एकतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे.